नाशिकमधील एक 25 वर्षीय विद्यार्थी त्याला शिकवणाऱ्या महिला शिक्षिकेच्या प्रेमात पडला आणि राज्याला हादरवणारी घटना नाशिकमध्ये पुन्हा एकदा घडली. याच 40 वर्षीय महिला शिक्षिकेने 25 वर्षीय गगन कोकाटेबरोबर अतिशय भयंकर कृत्य केले. 25 वर्षीय गगन हा काही दिवसापूर्वी 39 वर्षीय भावना कदम या महिला शिक्षिकेचा विद्यार्थी देखील राहिला आहे. तसेच भावना कदम ही महिला शिक्षिका आणि 25 वर्षीय गगन कोकाटे हे दोघेही शेजारीच राहायला होते. त्यामुळे या दोघांमध्ये चांगलीच ओळख होती. कालांतराने 25 वर्षीय गगन आणि 39 वर्षीय महिला शिक्षिका भावना यांची ओळख मैत्रीमध्ये बदलली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले. त्यामुळे गगन भावनाला नेहमी लपून लपून भेटायचा. असंच एका दिवशी गगन भावनाला भेटण्यासाठी गेला, परंतु तो संध्याकाळी पुन्हा घरी आलाच नाही. गगनचे वडील हे एक निवृत्त झालेले पोलीस अधिकारी आहेत. गगन घरी आला नाही म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि जेव्हा गगन सापडला तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. 40 वर्षीय महिला शिक्षिका भावना कदम हिला भेटण्यासाठी गगन गेला, परंतु तो अतिशय भयंकर अवस्थेमध्ये आढळला. नेमके गगन आणि भावना या दोघांमध्ये असं काय घडलं, चला तेच पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. ही सर्व थरारक घटना घडली होती ऑगस्ट महिन्यामध्ये. नाशिक हे शहर अत्यंत संस्कृत आणि सभ्य मानलं जातं आणि या ठिकाणी क्राईमच्या घटनाही खूप कमी होतात. परंतु सकाळी नाशिककरांना असं काही आढळलं, पूर्ण नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली. एका तरुणाचा मृतदेह भयंकर अवस्थेमध्ये आढळला. त्याच्या शरीरावरती वेगवेगळ्या प्रकारच्या जखमा होत्या. चेहऱ्यावरतीही कोयत्यानी वार केलेले होते आणि त्या तरुणाचं नाव होतं गजानन कोकाटे. परंतु 25 वर्ष गजानन हा ज्या महिला शिक्षिकेवरती प्रेम करायचा, भावना कदम, या महिला शिक्षिकेला भेटायला गेला आणि त्यानंतर एवढ्या भयंकर अवस्थेमध्ये नेमकं कसं काय आढळला. 25 वर्ष गगन हा नोकरीच्या शोधामध्ये होता. तसेच त्याचे वडील देखील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी होते. परंतु त्याचं प्रेम जडलं ते 39 वर्षीय महिला शिक्षिकेवरती. भावना कदम या महिला शिक्षिकेला देखील गगन आवडू लागला होता. परंतु गगनला आता हे नातं कायमस्वरूपी टिकवायचं होतं. त्याला आता 39 वर्षे भावनाबरोबर कायमची राहण्याची इच्छा होऊ लागली. परंतु या ठिकाणी 39 वर्षे भावना कदम ही शिक्षिका गगनचा फक्त शारीरिक संबंधासाठीच वापर करून घेत होती. तिला 25 वर्षे गगनबद्दल मनामध्ये कोणत्याही भावना नव्हत्या. परंतु गगन मात्र शिक्षिकेच्या खरं प्रेमामध्ये पडला होता. गगन हा आता भावनाला वारंवार भेटू लागला आणि तिला लग्नाचा देखील आग्रह करू लागला. गगनचं हे वागणं पाहून भावना कदम या महिला शिक्षिकेला आता गगनचा राग येऊ लागला होता आणि गगनच्या या गोष्टीचा तिला त्रासही होऊ लागला होता. गगनला आता आपल्या मार्गातून बाजूला करण्यासाठी तिच्या मनामध्ये आता वेगळ्याच कल्पना येऊ लागल्या होत्या. परंतु 25 वर्षे गगनला आपल्या मार्गामधून वेगळे कसं करायचं हे करण्यासाठी तिने आपल्याच विद्यार्थ्यांचा वापर केला. 39 वर्षे भावना कदम ही एक आदर्श शिक्षिका म्हणून ओळखली जात होती. परंतु तिच्या चेहऱ्याच्या पाठीमागं दडलेला धक्कादायक चेहरा सर्वांसमोर येणार होता. गगन आणि भावना यांच्या सुरुवातीचे प्रेमसंबंध एकदम आनंदात गेले.
परंतु गगन भावनाला वारंवार भेटू लागला आणि याच गोष्टीचा आता महिला शिक्षिका असलेल्या भावना हिला त्रास होऊ लागला होता. कारण की भावनाला वाटलं होतं, गगनबरोबर असलेले प्रेमसंबंध जर लोकांना समजले तर शाळेमध्ये आपली बदनामी होईल. त्यामुळे भावना कदमने गगनला संपवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी तिने आपल्या शाळेमधील अशा विद्यार्थ्यांची निवड केली जे विद्यार्थी पैशासाठी काही करू शकतात. भावना कदम हिने काही विद्यार्थ्यांना 2 लाख रुपयाची सुपारी दिली आणि 25 वर्ष गगन कोकाटे याला संपवण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांनी गगन याला धारदार शस्त्रांनी वार करून संपवले. जेव्हा ही घटना नाशिक पंचवटीमध्ये उघडीस आली तेव्हा नाशिकमधील पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि त्या ठिकाणचे CCTV पाहिले. CCTVमध्ये काही मुलं गगनवरती वार करताना दिसले. पोलिसांनी तात्काळ CCTVच्या आधारे त्या मुलांना ताब्यात घेतले आणि सर्व घटनाक्रम त्या मुलांकडून जाणून घेतला. त्यानंतर 39 वर्ष भावना कदम हिला गगनच्या हत्येच्या पाठीमागे अटक केली.
तिकडंच.